नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. अश्विनीपासून ते रेवती नक्षत्रापर्यंत प्रत्येक नक्षत्राचं वर्णन जे ज्योतिषात दिले ते आपण जाणून घेतोय. त्यातलं आर्द्रा जे नक्षत्र आहे त्या आर्द्रा नक्षत्राविषयीची जी काही विस्तृत माहिती ज्योतिषशास्त्रामध्ये आलेली आहे, ग्रंथात आलेली आहे, ती आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आर्द्रा नक्षत्राच्या व्यक्तींच्या स्वभाव वैशिष्ट्यापासून ते आरोग्यापर्यंत, करिअरपर्यंत सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. आर्द्रा हे जे नक्षत्र आहे ते मिथुन राशीमध्ये येत असतं. मिथुन राशीच्या सहा अंश चाळीस कलांपासनं ते मिथुन राशीच्या वीस अंशांपर्यंत आर्द्रा नक्षत्राची व्याप्ती जी आहे ती आकाशामध्ये असते. या नक्षत्राचा एकच तारा वज्रमणी किंवा हिऱ्याप्रमाणे आकाशात चमकत असतो. प्रत्येक नक्षत्राचे स्वतंत्र तारे सांगितले तर या नक्षत्राचा एकच तारा आहे. या नक्षत्राचा स्वामी साक्षात रुद्र म्हणजे शंकर आहे. शिवशंकर भगवान ज्याला आपण म्हणतो ते या नक्षत्राचे स्वामी आहेत. बहुधा याच कारणांमुळे या नक्षत्रातील चंद्राच्या स्थितीबद्दल ऋषींनी असं सांगितलंय, त्याचं वर्णन केलेलं आहे ज्योतिषशास्त्र ग्रंथांमध्ये की आर्द्रायाम अधनश्चलोधिकबल क्षुद्र क्रियाशीलवान असा श्लोक आलाय ज्योतिषामध्ये. याचा अर्थ आर्द्रा नक्षत्रावर जन्मलेली जी व्यक्ती आहे ती कष्टाने धन कमावणारी, कष्टाने कुठेतरी आयुष्यात पुढे प्रगती करणारी असते. चंचल स्वभावाची, बलवान आणि क्षुल्लक कामांची देखील अतिशय आवड असणारी अशी ही व्यक्ती आर्द्रा नक्षत्रावर जन्म घेत असते. या नक्षत्राचं वर्णन करताना पराशर ऋषी असं सांगतात की या नक्षत्रावर म्हणजे आर्द्रा नक्षत्रावर ज्या लोकांचा जन्म होतो ते स्वभावाने रागीट व तापट असतात, कारण याची देवताच रुद्र सांगितलेली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी थोडीशी तामस प्रवृत्ती त्यांची आढळून येते. वाचा म्हणजे वाणी जी या लोकांची असते ती दुसऱ्याला दुखावणारी असते, म्हणजे दुसऱ्याच्या मनाला टोचेल असं बोलतात हे लोक बऱ्याचदा. अति धीर गंभीर स्वभावाचे लोकसुद्धा आर्द्रा नक्षत्रावर जन्म घेत असतात. कोणतीही गोष्ट असेल, एकदा त्यांनी जर करायचं मनावर घेतलं तर या निर्णयापासून ते हटत नाहीत. अतिशय जिद्दी आणि हट्टी स्वभावाचे लोक जे असतात ते आर्द्रा नक्षत्राचे आहेत. आर्द्रा नक्षत्राच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व जे आहे ते फणसासारखं असतं असं सांगितलंय. बाहेरून काटे व आतून गोड असं हे व्यक्तिमत्व असतं. त्यामुळे हे लोक बाहेरून थोडेसे क्रूर दिसतील, कठोर दिसतील, कठोर बोलतील, पण आतून प्रेम आणि दयेचे सागर असतात. त्यांना पटकन दुसऱ्याची दयासुद्धा तितकीच येत असते. यांची जी सहनशक्ती आहे ती पुष्कळ कमी असते व स्वभाव चंचल असतो. मन एका ठिकाणी स्थिर राहत नाही. एखाद्या गोष्टीचं अंधानुकरण करणं आपण ज्याला म्हणतो ते यांच्याकडून अतिशय सहजपणे होऊ शकतं. वाहन, गाड्या यांचे शौकीन हे लोक असतात.
करिअरच्या दृष्टीने विचार केला तर हे तीक्ष्ण आणि दारुण नक्षत्र सांगितल्यामुळे विशेषतः डॉक्टर आणि त्यामध्ये सुद्धा सर्जन जर लोक असतील, जिथे चिरफाडीचं काम आहे अशा ठिकाणी अशी करिअर जी आहेत या आर्द्रा नक्षत्राच्या लोकांना अतिशय मानवतात किंवा त्याच्यात ते प्रगती करतात. त्याचबरोबर वकिलीच्या व्यवसायामध्ये विशेषतः क्रिमिनल लॉयर जे असतील, त्याचबरोबर इंजिनिअरिंग क्षेत्रात टेक्निकल बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा आर्द्रा नक्षत्राचे लोक हे विशेष कामगिरी करताना आढळतात. आता हे जे आर्द्रा नक्षत्र आहे हे चिबीट दृष्टी अर्थात मध्यलोचन नक्षत्र असं सांगितल्यामुळे या नक्षत्रावर जर कोणतीही वस्तू तुमची हरवली गेली, म्हणजे वस्तू हरवली तेव्हा जर आर्द्रा नक्षत्रात चंद्र असेल तर ती पश्चिम दिशेकडे सापडते आणि ती जर मिळाली तर चौसष्ट किंवा साठ दिवसांच्या आतच मिळते. साठ दिवसात जर ती मिळाली नाही तर मात्र ती परत मिळत नाही असं सांगितलेलं आहे. आता या नक्षत्राची देवता कुठली, तर प्रत्येक नक्षत्राच्या देवता आहेत. मगाशी मी सांगितलं तसं साक्षात शंकर ही या नक्षत्राची देवता असल्यामुळे आर्द्रा नक्षत्राच्या व्यक्तींनी शंकराची जास्तीत जास्त उपासना आणि भक्ती करावी. श्री रुद्राय नमः किंवा नमः शिवाय यांसारखे जे शंकराचे प्रासादिक मंत्र आहेत त्यांचा रोज नित्यनेमाने जप करावा. शंकराला बिल्वपत्र अर्पण करणं, पाणी अर्पण करणं, सोमवारचा उपवास करणं, शिवमहिम्न स्तोत्र असेल किंवा शिवलीलामृत सारख्या पोथीचं वाचन असेल तर या गोष्टी जरूर कराव्यात, ज्या योगे आयुष्यामध्ये प्रगती व्हायला निश्चित मदत होते. या नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे तो म्हणजे अगर, ज्याला कृष्णागरू असं सुद्धा म्हणतात. त्या नक्षत्राची जास्ती म्हणजे या नक्षत्राच्या लोकांनी या वृक्षाचं जास्तीत जास्त पूजन करणं, सेवन करणं, त्याला प्रदक्षिणा घालणं, पाणी घालणं इत्यादी प्रकारे या आराध्य वृक्षाची जरूर जरूर सेवा करावी. आता आर्द्रा नक्षत्र जर कुंडलीमध्ये बिघडलं असेल, म्हणजे पापग्रहांनी युक्त असेल किंवा पापग्रहांनी विद्ध असेल, पापग्रहांचा वेध असेल, तर विशेषतः कानाच्या तक्रारी या नक्षत्राच्या व्यक्तींना जास्त करून जाणवतात. त्यामुळे कानाची काळजी जास्तीत जास्त या लोकांनी घ्यायची आहे. तर हे जे सत्तावीस नक्षत्राची माहिती आपण या नक्षत्राच्या सिरीज मार्फत देत आहोत, त्याच्यामधल्या आर्द्रा नक्षत्राची माहिती आपण जाणून घेतली. जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि मागची जी नक्षत्र झाली आहेत अश्विनीपासून ते आर्द्रापर्यंत त्यांचे व्हिडिओ आमच्या देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील, ते जरूर बघा. नमस्कार.